नमस्ते मित्रमैत्रिणींनो, जयश्रीज गार्डनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला पायनॅपल किंवा अननस मी कसं लावलेलं आहे ते दाखवणार आहे आणि मी जे पहिलं लावलेलं आहे ते पण दाखवणार आहे आणि मी कसं लावलं होतं ते सांगणार आहे आणि हे नवीन त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवणार आहे कसं लावलं होतं. तर मी अगोदरच लावलेलं आहे म्हणून मी छोटी कुंडी घेतलेली आहे, एकदम छोटी, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी. आता हे पहा, हे आपण जेव्हा बाजारातून अननस आणतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आता हे लावावं, हे चांगलं शरीरासाठी चांगलं असतं, व्हिटॅमिन सी मिळतं, तर आपण हौसेने लावतो. मग आपण सर्च करतो कसं लावायचं, मग आपण पाण्यामध्ये ठेवतो, त्याला मुळ्या फुटण्याची वाट पाहतो आणि मग ते मुळ्या फुटतील, मग आपण जमिनीत त्याला लावतो, नंतर ते मरून जातं झाड. माझं पण असं झालं होतं. पण गेल्या वर्षी मार्च महिन्यामध्ये मी हे फळ आणलं, म्हणजे पायनॅपल आणलं आणि 2-3 आणले होते. तर मी ते काढून ठेवले लावूयात म्हणून एका घमेल्यामध्ये, त्यामध्ये पाणी टाकून ठेवलं. पण जेव्हा की ऊन पडायला लागलं तर सगळं पाणी आटून ते काळे पडले नंतर त्याचे बुंदे. आता हे खूप काळं नाही झालेलं, पण ते गेल्या वेळेस खूप काळं झालं होतं. हे असं आता फक्त सुकलेलं आहे. तर ते लावायचं राहिलं म्हणून ते खूप काळं झालं. तर नंतर मी म्हटलं चला बघूयात येते का नाही, म्हणून मी हे असं ते जे काळं झालं होतं ते असं काढून टाकलं, पूर्ण काढलं हे असं. हे पाहताय, हा पूर्ण भाग असा जो काळा झालेला होता तो काढलेला आहे. आता तो काळा नव्हता झालेला, पूर्ण व्हाईटच होता. पण मी तुम्हाला सांगते, जे खराब झालं होतं ते सर्व काढून टाकलेलं आहे. आणि मी 8 दिवसापूर्वी पण एक लावलेला आहे, त्याला पण कशा मुळ्या फुटलेल्या आहेत ते पण दाखवणार आहे तुम्हाला. तर हे आपण छोट्या कुंडीतच लावणार आहोत. तर आता मी तिथे गोल असा खड्डा केलेला आहे आणि हे असं आहे, असं लावायचं आहे. असं जरा नीट करा, नाहीतर खूप काटे असतात ह्याला. असं वरती पकडायचं हाताने, खाली अशी माती दाबून घ्यायची पूर्ण.
झालं. आणि कधी लावतात माहीत नाही. मी लावलं त्यावेळेस मार्च महिना होता, मार्चचा एंड चालू होता. आणि ज्यावेळेस लावलं त्यावेळेस वाटलं नव्हतं की ती येईल म्हणून, पण जेव्हा ते आलं तेव्हा आनंद वाटला. आणि आता एक वर्ष होत आलं त्याला, तर ते अजून चांगलं आहे, वाढते हळूहळू. तर म्हटलं चला आपण हे लावून दाखवूयात, कारण बऱ्याच मित्रमैत्रिणींना असं वाटतं की चला आपण हे लावून पाहूयात, पण नाही आलं की निराशा होते. आता मी तुम्हाला जे 8 दिवसापूर्वी लावलेलं आहे त्याला मुळ्या फुटलेल्या आहेत ते पण दाखवते. हे पहा, हे दिसल्या कशा छोट्या छोट्या मुळ्या फुटलेल्या आहेत. सेम असंच झालं होतं, आत्ता जसं लावलं ना सेम तसंच होतं हे पण, पण हे पण असं फुटलेलं आहे. आणि हे पहा, हे कसं टाईट झालेलं आहे आता, म्हणजे मेलेलं नाही की. तर हे आता मी परत लावून टाकणार आहे. हे जे दिसतात ते मुळ्या आहेत सगळ्या, प्लेनच लावलं होतं. तर आपण ह्याला काढलेलं आहे, तर आता ह्याला आपण लावून टाकूयात. मात्र लावताना चांगलं दाबायचं, त्याला लूज नाही ठेवायचं. आणि नंतर त्याला पाणी घालूयात आपण असं. आणि सावलीतच ठेवायचं, जोपर्यंत ते चांगलं असं होत नाही तोपर्यंत थोडं सावलीत ठेवा. जेव्हा चांगलं होईल त्याला नंतर उन्हामध्ये ठेवा. खूप सोपी पद्धत आहे आणि चुकून झालेली आहे. आपण काही ह्याला असं म्हणजे करायचं होतं आणि दुसरंच झालं, पण ते व्यवस्थित झालं. तर तुम्ही अशाच पद्धतीने लावून बघा, कारण खूप छान रिझल्ट येतो याचा पण. आता आपण पाहूयात मी पूर्वी लावलेलं. आता हे पहा, हे गेल्या वर्षी मार्च महिन्यामध्ये लावलेलं आहे आणि चांगलं झालेलं आहे, पण हे सावलीतच आहे. आणि एक 15 दिवसापूर्वी खूप जाड पाईप त्याच्यावरती पडलेला, म्हणून हे असं तुटलेलं आहे. हे पहा, खूप मोठा पाईप होता पाण्याचा आणि त्याच्या लोडनी ते असं वाकडं झालं इकडे थोडंसं, नाहीतर चांगलं झालेलं. थोडी इजा झालेली आहे याला, तुटलेलं आहे हे थोडंसं. पण अजून दोन एक ठिकाणी मी लावलेलं आहे, ते इथून काढून तिकडं नेलेलं आहे, ते पण पाहूयात. हे पहा, मी 15 दिवस झाले हे इथं आणून लावलेलं आहे. पहिलं जिथं होतं तिथे सावली होती म्हणून मी उन्हामध्ये लावलेलं आहे. तर ह्यानी पण चांगलं ग्रो झालेलं आहे, कारण सुकलेलं नाहीये आणि मुळ्या पकडल्यात त्यांनी पण, घट्ट झाले ते पण.
तर अशा पद्धतीने मी लावलेले सक्सेस झालेलं आहे. तर मला खूप आनंद वाटतो की काहीतरी त्याला वेगळ्या पद्धतीने का होईना पण व्यवस्थित झालेलं आहे. पायनॅपल खायला खूप छान असतं आणि आपल्या शरीराला खूप हेल्दी पण असतं. उन्हाळ्यामध्ये त्याचा ज्यूस पण छान थंडावा देऊन जातो शरीराला. तर आणाल तेव्हा नक्कीच असं करून लावून टाका, जे आपण स्वतः उगवतो आणि त्याचं जेव्हा आपल्याला फळ तयार होतं आणि खातो तेव्हा तो आनंद खूप वेगळाच असतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.